तुळस बघा, ही असे दोन प्रकाराची तुळस असते. एक तर ही अशी हिरवीगार तुळस असते आणि एक अशी थोडीशी अशी लालसर प्रकाराची ही तुळस असते बघा. ही अशी थोडीशा दोन तीन प्रकारे तुळस असतात. ह्या ह्याला राम तुळस म्हणतात, कळलं? तर ह्या तुळशीचा एवढा उपाय आहेत ना की लहान मूल जर असेल एक वर्षाचं किंवा सहा महिन्याच्या बाळाला जर दोन ड्रॉप तुळशीचे पानाचा रस काढून घातला घातला तर त्याची इम्युनिटी तर वाढतेच, पण सर्दी, खोकला, पडसं असं काही होत नाही. मोठ्या माणसाला जर कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर शंभर टक्के गुणकारी ही तुळस आहे. त्याची रोज जर काढा करून प्यायलं, जर रस काढून पिता आला तर अतिउत्तम आहे, पण बऱ्याच जणांना तो रस आवडत नाही, म्हणून त्याला एक ग्लास पाण्यामध्ये उकळवून जर ते अर्धा ग्लास झालं आणि ते तुम्ही त्याचा काढा एकवीस दिवस रोज प्यायलात ना तर शंभर टक्के कोलेस्ट्रॉल कमी होतं. हे मी वापरून बघितलेला नुसका आहे, जेव्हा मी माझ्यावर उपयोग करते आणि नंतरच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ही तुळस अशी आपल्या घरची किती उपा उपयोगी आहे ते तुम्ही हा उपाय करून बघा आणि मग सांगा मला की कमेंटमध्ये नक्की कळवा की मी हा एकवीस दिवस उपाय केला आणि त्याच्याने कोलेस्ट्रॉल कमी झालं, इम्युनिटी, तुम्हाला जर पोट साफ होत नसेल तर तेही पोट साफ व्हायला लागतं. तर नक्की हा नुसका करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा एका आजीने हा सांगितलेला उपाय आहे तर कसा वाटला नक्की कळवा.